हां.
जातीचं राज बीडमध्ये
नमस्कार रविकांत भाऊ. जय.
हां ताई, जय शिवराय बोला.
जातीचं राजकारण नेमकं कोण करतं उघड.
हां, जय सेवालाल. काही नाही, शेखर महाराजांशी बोलले काल, बापूसिंग महाराजांशी पण भेट झाली.
भाजपा नेत्या पंकजा मुंडे आणि बंजारा टायगर म्हणून
हो हो.
यावेळची परिस्थिती वेगळी आहे, मागच्या वेळी वेगळी आहे.
ओळख असलेले बंजारा नेते ravikant rathod यांच्यामधील कॉलवरील संवाद सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे.
आता हा आपण काही वेगळे नाही, एक अस्तित्वाचा प्रश्न आहे आपल्या सगळ्यांच्या. या निवडणुकीत उभं राहून तुम्ही मतं
बरोबर.
या कॉल रेकॉर्डिंगची कुठेही राष्ट्रप्रथम पुष्टी करत नाही.
घेऊन पुढे काहीच होणार नाही त्याचं. होऊन होऊन नुकसान कोणाला होईल तर आपल्याला, मला होईल.
ही कॉल रेकॉर्डिंग, सदर कॉल
तर तुम्ही
बरोबर.
रेकॉर्डिंग ही pankaja mundhe आणि बंजारा नेते ravikant rathod यांच्यामधील हा संवाद आहे म्हणून संवाद आहे अशा प्रकारचा टेक्स्ट मेसेज व्हॉट्सअपवरती व्हायरल झाला.
समजदारीने हा विषय करावा. मी तुमचा हे निर्णय लक्षात ठेवीन आणि तुम्हाला सोबत घेईन आणि तुम्हाला जे शब्द माझ्या अवकातीचे जे सगळे विषय आहेत ते मी तुमच्यासाठी पाठीमागे उभे राहीन.
चालेल चालेल. मग मी पप्पूला बोललो होतो ताई, पण काय माहिती आहे का,
या ठिकाणी सादर करत आहोत.
हो,
तरी या रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही.
आता विषय समाजासमोर घेऊन जायचं म्हटलं ना, काहीतरी हे करावं लागेल आपल्याला.
समाज आता बघा, समाज माझ्याबरोबरच आहे.
कृपया प्रेक्षकांनी याची खात्री स्वतःच्या जबाबदारीवर करून घ्यावी
आपले 1,10,000 मत आहेत, 1.25 लाखाच्या
हो
ही विनंती.
आसपास मत आहेत. आपण 10, 5 हजार, 15,000 मतं जर घेतली म्हणजे अख्खा समाज एका बाजूला झाला का?
जातीचं राज बीडमध्ये जातीचं राजकारण नेमकं कोण करतं उघड.
नाही ना. त्यामुळे समाज माझ्याबरोबर आहे. समाजाची इच्छा आहे तुम्ही मला मदत करावी आणि मी तुम्हाला विनंती करते, तुम्हाला मी कुठे ना कुठे चांगली संधी देईन.
भाजपा नेता पंकजा मुंडे आणि बंजारा टायगर म्हणून ओळख असलेले बंजारा नेते ravikant rathod यांच्यामधील कॉलवरील संवाद सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे.
ह्याच्यापेक्षा उलट काय होईल आताच्या परिस्थितीत हे लक्षात राहील की अरे यांनी विरोध केला, तर इथं ओबीसी मराठा एवढं पेटलंय ना, असं आहे.
हो हो.
या कॉल रेकॉर्डिंगची कुठेही राष्ट्रप्रथम पुष्टी करत नाही.
तर मी तुम्हाला सोबतच ठेवीन. खोटे शब्द देणं माझा स्वभाव नाही.
ही कॉल रेकॉर्डिंग, सदर कॉल रेकॉर्डिंग ही pankaja mundhe आणि बंजारा नेते ravikant rathod यांच्यामधील हा संवाद आहे म्हणून संवाद आहे अशा
तर मी सोबत ठेवीन. महामंडळावर वगैरे तुमची जी काय इच्छा आहे त्याच्यामध्ये मी पूर्ण पूर्ण तुम्हाला सहकार्य करेन.
चालेल ताई, मग आपण करूया तसं.
प्रकारचा टेक्स्ट मेसेज व्हॉट्सअपवरती व्हायरल झाला.
तुम्ही विड्रॉ करा आणि मला भेटा, मी सगळं समजून सांगते प्रत्यक्षात.
तुम्ही तुम्ही मी मग माझी तेवढी एकच विनंती होती की तुम्ही तेवढे विड्रॉलसाठी तरी सोबत आल्या तर
या ठिकाणी सादर करत आहोत. तरी राष्ट्रप्रथम या रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही.
विड्रॉल येत नाही, येता येत नाही ना मला, येता येत नाही, मी
कृपया प्रेक्षकांनी
थोडंसं.
उमेदवार आहे.
याची खात्री स्वतःच्या जबाबदारीवर करून घ्यावी ही विनंती.
तसं नियमाने मला येताच येत नाही विड्रॉलला दुसऱ्याच्या.
जातीचं राज बीडमध्ये
मग कुठं भेटून तरी मग
मी
जातीचं
आपल्याला
माजलगावमध्ये दौऱ्यामध्ये आहे आता, या क्षणाला मी पाचरोडला आहे, इकडे सभा लागल्यात माझ्या.
राजकारण नेमकं कोण करतं उघड. भाजपा नेता पंकजा मुंडे आणि बंजारा टायगर म्हणून ओळख असलेले बंजारा नेते ravikant rathod यांच्यामधील कॉलवरील संवाद सध्या सोशल मीडियावर
तर ते करून आपण संध्याकाळी भेटू. तुमचं स्वागतच होईल. तुम्ही मला पाठिंबा दिल्यावर तुमचं कौतुकच होईल समाजात. कारण इथे असं नाही की 1 नंबर 2 नंबर 3 आहे, हे काही उपयोग नाही आहे ना. आपल्याच माणसाचं मत तोडतोय आपण, असं ते चित्र दिसते.
या कॉल रेकॉर्डिंगची कुठेही राष्ट्रप्रथम पुष्टी करत नाही. ही कॉल रेकॉर्डिंग, सदर कॉल रेकॉर्डिंग ही pankaja mundhe आणि बंजारा
तुमचा सन्मान होईल हे माझं वचन. आजच भेटू आपण. तुम्ही विड्रॉल करून मला भेटा ना बीडमध्ये.
बरं बरं चालेल.
नेते ravikant rathod
मग आम्ही काय करतो,
हा, माझा दौरा संपून मी बीडमध्ये येते, तुम्ही बीडमध्येच थांबा.
यांच्यामधील हा संवाद आहे म्हणून संवाद आहे अशा
एक समाजाची एक बैठक करतो आम्ही एक,
हां, करा करा.
प्रकारचा टेक्स्ट मेसेज व्हॉट्सअपवरती व्हायरल
आणि मग त्यात असा असा निर्णय झाला म्हणून थोडंसं हे करतो.
हो हो, तुम्हाला
झाला.
म्हणजे काय होतं, कारण काय झालं, वर्षभर झालं मी बोंबलतोय की असं करणार
मी पूर्ण
तरी राष्ट्रप्रथम या रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही.
तसं करणार, आणि ते उगाच समाजाला असं वाटेल की हा झाला मॅनेज म्हणून.
कृपया प्रेक्षकांनी याची खात्री स्वतःच्या जबाबदारीवर करून घ्यावी ही विनंती.
नाही नाही, असं वाटणारच नाही समाजाला, असं वाटणारच नाही. आपल्या समाजाची आता मानसिकता वेगळी आहे.
त्याची जिम्मेदारी आता सगळं पालकत्व तुम्हाला घ्यावं लागतं त्यात,
जातीचं राज
येस, पालक
कारण मी इकडं मोठ्या पदावर असल्यामुळे हे आता उद्या समर्थन दिलं की मी सोबत आलो तुमच्या की हकालपट्टी करणार माझी.
जातीचं राजकारण भाजपा नेता पंकजा मुंडे आणि बंजारा टायगर म्हणून ओळख.
नाही, तुम्हीच सोडा ना, मी तुम्हाला घेते.
असलेले बंजारा नेते रविकांत
तेच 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 ते सगळं तुम्हाला सांभाळावं लागणार आहे. कारण मी इतकी मेहनत केली ना ताई, 15
हो हो.
संवाद सध्या सोशल
वर्षापासून सामाजिक कार्यात आहे मी.
नाही नाही, मी तुमच्या सोबत आहे, तुमच्या सदैव सोबत राहील.
मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. या प्रथम पुष्टी
मागच्या वेळेस बी 2019ला असंच झालं, तिकीट डिक्लेअर झालं आणि पुन्हा कटवलं त्यांनीच, बदनाम मी झालो.
ही कॉल रेकॉर्डिंग
आता यावेळेस बी अशीच सिच्युएशन पुन्हा एकदा तयार झाली.
नाही, तेव्हा वेगळी होती गोष्ट, आता जरा मानसिकता
पंकजा मुंडे आणि बंजारा नेते रविकांत राठोड यांच्यामधील हा संवाद
हो ना, आता तेच ना, तेच तेच.
समाजाची आपल्या सोबत आहे.
म्हणून संवाद आहे अशा प्रकारचा
पण पुढचं काय ते सगळं तुम्हाला सांभाळावं लागतं ते आता सगळं.
व्हायरल झाला, तो आम्ही या ठिकाणी सादर करत आहोत.
सांभाळीन सांभाळीन. तुम्ही या, मला विड्रॉ करून मी बीडमध्ये आले की भेटते तुम्हाला.
तरी राष्ट्रप्रथम या
हां,
चालेल,
रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही.
दौरा संपवून तुम्ही बीडमध्येच थांबा. हां हो.
ठीक ठीक.
कृपया प्रेक्षकांनी याची खात्री स्वतःच्या जबाबदारीवर करून
हॅलो.
हॅलो.
घ्यावी ही विनंती.
हॅलो, ताई चल गई.
हां चालेल.
बीडमध्ये जातीचं राजकारण नेमकं कोण करतं उघड.
हां बापू
भाजपा नेता पंकजा मुंडे
महाराज बोलो ना.
हाँ, बोल नी.
ठीक तर बघा बाबा, आवडी बोली कोरी रिक्वेस्ट करीच
आणि बंजारा असलेले बंजारा नेते रविकांत राठोड यांच्यामधील कॉलवरील संवाद सध्या
महामंडळ विचार करूच करून केलीच.
हाँ, वो नको विधान परिषदेत स्वतःच केलं की
सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. या कॉल
हां.
बा मार जना ई चलवो लागो, मारोज विचार कोणी किदे लागो.
रेकॉर्डिंगची कुठेही राष्ट्रप्रथम पुष्टी करत नाही. ही कॉल रेकॉर्डिंग सदर कॉल रेकॉर्डिंग ही पंकजा मुंडे आणि बंजारा नेते रविकांत राठोड यांच्यामधील हा संवाद आहे
हाँ, तो मैं शब्द देसो कोणी लागो, कारण की वो मार हातेम छे लागो.
कसं महामंडळ?
म्हणून संवाद आहे अशा प्रकारचा
हा हा, विधान परिषदेत.
हां, विधान परिषद. हां
टेक्स्ट मेसेज व्हॉट्सअपवरती व्हायरल झाला आणि तो आम्ही या ठिकाणी सादर करत आहोत.
हा, मार ते उपस्थित ठराव होतो ना.
हां हां.
तरी राष्ट्रप्रथम या रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही.
महामंडळ साहेब मग पूर्ण ताकदला उठलो.
कृपया प्रेक्षकांनी याची खात्री स्वतःच्या
चालेल, महामंडळामुळे तो खूप मोठं वाटतं नाही आपण.
हा,
जबाबदारीवर करून घ्यावी ही विनंती.
आणि मग सोबत रखा मग आपले बाकी थोडीच आपलं
हो हो.
बीडमध्ये जातीचं राजकारण नेमकं कोण करतं उघड.
कसं वन वर्कन बी नाही नाही अब.
भाजपा नेता पंकजा मुंडे आणि
आपण तू ऍक्टिव्ह म्हणजे तूच अब.
हो हो.
बंजारा टायगर म्हणून ओळख असलेले बंजारा नेते रविकांत राठोड
अब असे एम I सोबत तो वन बी गरज सध्या.
बरोबर.
यांच्यामधील कॉलवरील संवाद सध्या सोशल मीडियावरती
सध्याही कोणी भविष्य बी गरज.
हो.
प्रचंड व्हायरल होत आहे.
हा,
या कॉल रेकॉर्डिंगची कुठेही
चालेल बस.
चला बाकी विचार.
राष्ट्रप्रथम पुष्टी करत नाही.
हो हो.
ही कॉल रेकॉर्डिंग सदर कॉल रेकॉर्डिंग ही पंकजा मुंडे आणि बंजारा नेते रविकांत राठोड यांच्यामधील हा संवाद आहे.